वृक्षारोपण व वृक्षसंवर्धन काळाची गरज, राहुल गायकवाड. अनुसूचित जाती मुलांच्या शासकीय निवासी शाळेत वृक्षारोपण. नमस्कार, Maharashtra Police News चोवीसमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. वाढत्या औद्योगिकरणामुळे दिवसेंदिवस पर्यावरणाचा ऱ्हास होत आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात तापमान वाढ होऊन पर्यावरणाचा समतोल ढासळत आहे. त्याकरिता वृक्ष लागवड करून त्याचे संवर्धन करणे काळाची गरज आहे. पर्यावरणाचे रक्षण करणे हे आपल्या सर्वांचे कर्तव्य आहे. वृक्षारोपण व वृक्षसंवर्धन काळाची गरज असल्याचे प्रतिपादन रत्नागिरीचे उपजिल्हाधिकारी राहुल गायकवाड यांनी केले. मुरुमच्या विठ्ठलसाई कारखाना परिसरातील अनुसूचित जाती शासकीय निवासी शाळेत प्रमुख अतिथी म्हणून ते बोलत होते. प्रारंभी रत्नागिरीचे उपजिल्हाधिकारी राहुल गायकवाड, मुंबईचे उपजिल्हाधिकारी श्यामसुंदर सुरवसे, उपजिल्हाधिकारी महादेव किरवले, नायब तहसीलदार सिद्धार्थ धलकर, प्रशांत बारलावार यांच्या हस्ते शनिवारी दिनांक सत्तावीस रोजी वृक्षारोपण करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रत्नागिरीचे उपजिल्हाधिकारी राहुल गायकवाड होते. यावेळी उमरगाचे विस्तार अधिकारी अजित भांगे, जिंदाल ग्रुप मुंबईचे राजकुमार येवलेकर, समुपदेशक अभय भालेराव, आप्पासाहेब मुंडासे, खंडप्पा धुम्मा, महेश कोळी, पवन कांबळे आदींची प्रमुख उपस्थिती होते. पुढे बोलताना राहुल गायकवाड म्हणाले की विद्यार्थ्यांनी शालेय जीवनात अधिक वाचन, लेखन, चिंतन करावे. मनाच्या शुद्धतेसाठी दररोज योगा, ध्यानधारणा करावी. अभ्यास करत असताना अवांतर वाचन, वृत्तपत्रे, महापुरुषांचे आत्मचरित्र, त्यांचे जीवनचरित्र, कार्यावरील ग्रंथ, विविध प्रकारचे लेख वाचावेत. याप्रसंगी उपस्थित मान्यवरांची विद्यार्थ्यांसोबत संवाद साधून त्यांच्या सेवा सुविधा बाबत माहिती जाणून घेतली. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी दिलीप सुरवसे, उत्तम राठोड, अमोल कांबळे, सचिन फुकटे, प्रदीप झिंगाडे, अभिजित काळे, विनोद कांबळे आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक दत्तात्रय कुंभार यांनी केले. सूत्रसंचालन व आभार लखन इनकर यांनी केले. Maharashtra Police News चोवीससाठी उमरगा तालुका प्रतिनिधी अजिंक्य मुरुमकर. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. कुटुंबाची पहिली पसंत आपला चहा, सांची चहा. सांची चहाची साथ करूया बेरोजगारीवर मात. संपर्क करा स्मिता बाबरे, चौऱ्याऐंशी एकोणसाठ सतरा अठ्ठ्याहत्तर झिरो दोन. चहाच्या नादात सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि रोज प्या सांची चहा.